होय मी रोबोट बोलतोय. राजला फोन येतो. मी फोन उचलतो. राज घरी नाही, नंतर फोन करा. मी फोन ठेवतो. दुसऱ्या घरात मी नाही, पण तिथे जिव्हाळा आहे. मुलगी आजारी आहे, कुटुंब सेवा करत आहे, आई जेवण बनवत आहे. हो, तोच तो तिथे बसलेला मी रोबोट बोलतो आहे. राज टेक्नॉलॉजीच्या जीवनात पूर्ण गुरफटून गुरफटून गेला आहे. टी व्ही पाहत बसलेल्या बाबांना एवढाही वेळ नाही की आई एकत्र जेवायला बोलवत आहे, पण त्यांचे लक्ष टी व्ही पाहण्यात आहे. टी व्हीने त्यांना आपलंसं करून घेतलं आहे. पण मात्र या मध्यमवर्गीय घरात मी नाही, पण प्रेम नांदत आहे. आईने मुलीसाठी चविष्ट जेवण करून आणले आहे. या घरात मात्र उलट. मला राजने जेवण आणायला पाठवले आहे. मी एक मशीन. माझं काम फक्त ऑर्डर ऐकणं आणि तेच करणं. मला पाहून आईचा पारा चढला. त्या माऊलीची इच्छा होती एकत्र बसून जेवण करू. शेवटी आईने राजला फोन केला. हॅलो राज, कितीच्या खोट्या लाईफमध्ये जगणार आहेस? अरे एकदा तरी सर्वजण एकत्र बसून जेवूया. राज म्हणतो, आई तुला जेवायचं असेल तर जेवून घे, माझं डोकं नको फिरू. आणि रागाने फोन फेकतो आणि पुन्हा तो गेममध्ये गुरफटून जातो. आई फोन बंद करते. पण दुसऱ्या घरात मात्र एकत्र कुटुंबाचा जिव्हाळा जिव्हाळा नांदत आहे. मी माझे काम हुकमाप्रमाणे करत आहे. आई नको नको, मला ताप आहे, मुलगी आईला सांगत आहे. हुकमाप्रमाणे मी राजला भरवत आहे, पण गेममध्ये किती किती गुंतला आहे तो पहा. त्या घरात आई मुलीला हाताने जेवण भरवत आहे. मुलगी ही आनंदाने खात आहे. किती किती सुंदर दृश्य आहे. राज जेवण नको नको म्हणतो तरी मी भरवत आहे. शेवटी मला अडथळा आल्यामुळे मी त्याच्यावर हल्ला करतो. जीवाच्या आकांताने ओरडत आहे, आई बाबा. ते घाबरून पळत येतात. घाबरलेली आई त्याला उठवते आणि त्याचा चेहऱ्यावरचा घाम पुसते. बाबांना हे सर्व कळतं. ते रागानं मला ढकलून देतात. मी एक मशीन, मला भावना नाहीत. इथे आई मुलीला जेवण भरवून मायेचा ओलावा देते. आईच्या वात्सल्याची किंमत मला रोबोटला कशी कळणार? मी एक bhavna naslela robot.